सोयाबीन लावलं पण पानं वाळतात किंवा झाड सुकलंय का? तर हे खोडमाशी आणि पानं गुंडाळणाऱ्या अळीचं लक्षण असू शकतं. त्यावरच सोपे उपाय मी सांगते. त्याआधी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका. सध्या सोयाबीन पीक दोन ते तीन आठवड्यांचं झालंय आणि याच टप्प्यावर खोडमाशी आणि अळींचा प्रादुर्भाव दिसतोय. खोडमाशी झाडाच्या खोडात घुसते, झाड पिवळं पडतं, अन्नद्रव्य वर पोहोचत नाही आणि रोप वाळतं. कधी झाड जगतं पण शेंगा कमी लागतात आणि दाणेही भरत नाहीत. याच खोडमाशीपासून बचावासाठी पेरणी वेळेत करावी. बियाण्यावर थायमेथोक्झाम तीस एफ एस औषध दहा मिली प्रति किलो प्रमाणात लावा. दुसऱ्या बाजूला पानं गुंडाळणाऱ्या अळीवरच्या उपायासाठी सुरुवातीला अशी पानं हातानं तोडून शेताबाहेर टाका. प्रादुर्भाव वाढल्यास क्लिनॉलफॉस, प्रोफेनोफॉस, इंडोक्झाकार्ब किंवा क्लोरांटॅनिलिप्रोल यापैकी एक औषध वापरा. हे पाच हजार लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा. बाकी अशाच उपयुक्त माहितीसाठी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका.